नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून घराघरात पोहोचलेल्या आणि प्रसिद्धी झोतात आलेल्या जय दुधानेने देखील त्याच्या लव्ह लाईफबद्दल मोठी अपडेट दिली आहे. बिग बॉस मराठी फेम जय दुधानेने गुपचूप साखरपुडा केलेला आहे. बिग बॉस मराठी फेम जय दुधाने त्याच्या नव्या आयुष्याला सुरुवात करत आहे. जयने नुकतंच त्याच्या गर्लफ्रेंड सोबत साखरपुडा केला आहे. याचे फोटो समोर आले आहेत. जयच्या गर्लफ्रेंडचं नाव हर्षला पाटील आहे. त्याने फिल्मी स्टाईलने गर्लफ्रेंडला प्रपोज केल्याचं फोटो दिसत आहे. सोशल मीडियावरून साखरपुड्याचे फोटो त्याने शेअर केले आहेत. त्याच्या या फोटोंवर कमेंट करत चाहत्यांनी दोघांनाही शुभेच्छा दिल्या आहेत. जय दुधाने हा बिग बॉस मराठी फेम अभिनेता प्रचंड लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. जय दुधानेने अचानक साखरपुडा केल्याने त्याच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता जय दुधाने आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.